Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे यवतमाळ रोड चौकात 28 सप्टेंबर वीर सुपुत्र शहीद भगतसिंग यांची जयंती उत्साहात साजरी. वीर भगतसिंग संघटना राळेगाव तर्फे जयंती जल्लोषात साजरी. देशासाठी प्राणाची आहुती देणारे भारतमातेचे वीर सुपुत्र शहीद भगतसिंग यांची जयंती वीर भगतसिंग संघटना राळेगाव तर्फे जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सर्व राळेगाव येथील देशप्रेमी तसेच प्रमुख अतिथी लोक जनशक्ती पार्टी रामविलास प्रदेशाध्यक्ष हर्षद दादा चोरिया तसेच माजी सैनिक संजयभाऊ एकोणकार व माजी सैनिक शंकरभाऊ सायसे, माजी सैनिक प्रमोदभाऊ बावनधडे व आमचे मार्गदर्शक विनयभाऊ मुनोत व वीर भगतसिंग संघटनेचे उपाध्यक्ष सागरभाऊ एंबडवार, सूरजभाऊ गुजरकर, दिनेशभाऊ करपते, प्रधुन्यभाऊ इंगोले, सागरभाऊ वर्मा, एडव्होकेट दीक्षात भाऊ खैरे, रोहित दादा पिंपरे, अजयभाऊ चांदेकर, स्वप्नील भाऊ हजारे, मंगेशभाऊ पिंपरे, जगदीश भाऊ निकोडे, ऋषिकेश भाऊ पिंपरे, सौरभ भाऊ नारनवरे, शैलेश भाऊ ठाकरे, लखन भाऊ कनोजिया, हर्ष येडे, प्रवीण भाऊ लाखसवार तसेच इतर सदस्य वीर भगतसिंग चौक राळेगाव येथे कार्यक्रम स्थळी उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.